आषाढी वारी दोन हजार पंचवीस ह्याच्यासाठी जिल्हा विकास विभाग ह्याच्या मार्फत आपण वर्षी वारकऱ्यांना सेवा सेवा या वर्षी आणखीन चांगल्या पद्धतीने कशा प्रकारचे आपण सुविधा देऊ शकता ह्याच्यासाठी पूर्ण प्रशासन जिल्हा परिषद ग्राम विकास विभाग आणि आमच्या अंतर्गत असलेल्या सर्व ग्रामपंचायती मार्फत आपण सुविधा उपलब्ध करण्यासाठी सुसज्ज आहे याच्यामध्ये मुख्यतः ह्या वर्षी पावसाच्या वातावरण बघून वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी जे प्रत्येक दोन ते तीन किलोमीटरवर निवारा शेड उभे करणं वॉटरप्रूफ मंडप उभे करणं तसेच मुक्कामीच्या ठिकाणी जर्मन हँगर करणं हे खूप महत्वाचे आहे मागच्या वर्षी जवळपास तीन लाख पंधरा हजार स्क्वेअर फुट चे आपण मंडप आणि जर्मन अँगर उभे केले होते यावर्षी पावसाचे वातावरण बघून आपण जवळपास सात लाख बारा हजार स्क्वेअर फूट पर्यंत आपण ही सुविधा उपलब्ध करतोय म्हणजे जवळपास दोन ते अडीच पट आपण वाढवलेली आहे आणि ह्याच्यानंतर सर्वात महत्वाच्या ह्या वर्षी आपण हे करतोय की दिशादर्शक दे आपण नेहमी लावतो प्रत्येक मुक्काम व विसावाच्या ठिकाणी ते अं वर्षी किमान पंधरा फुटच्या उंचीवर असला पाहिजे जेणेकरून सर्व वारकऱ्यांना हे दिसेल आणि आपण जे, जे सेवा सुविधा देतो हे सेवा सुविधा सर्वांनी वापर करता येईल याच्यासाठी खूप स्ट्रिक्ट सूचना देण्यात आलेली आहे तसेच पूर्ण पालखी मार्गावर जे नॅशनल हायवे आहे त्याच्या बाजूला आपण दोन्ही बाजूला आपण पुढे दोन किलोमीटर किंवा तीन किलोमीटर नंतर जे काही सुविधा उपलब्ध आहे त्याची दिशादर्शक आम्ही लावणार आहोत आणि मुक्कामीच्या ठिकाणी एस्पेशली जर्मन हँगर किंवा मंडप जिथे आपण टाकतो तिथे किमान दोन लेयरचा कार्पेट असला पाहिजे आणि तसेच इलेक्ट्रिकल कनेक्शन चार्जिंग पॉईंट हिरकणी कक्ष आरोग्य सुविधा आपत्ती व्यवस्थापन कक्ष तसेच दिशादर्शक आणि अनाउन्समेंट पब्लिक अड्रेस सिस्टम साठी जे लागणारे एलईडी डी सुविधा आहे सगळे आपण उपलब्ध करून देतो यावर्षी जिल्हा परिषद मार्फत जवळपास चार हजार तीनशे असं फिरते शौचालय आपण विविध पालखी मार्गावर आणि ठिकाणीवर आपण उपलब्ध करून देतोय त्याच्या साफसफाईसाठी जवळपास एकशे चौदा सक्षन आणि जेटिंग मशीन तसेच तीनशे पंचवीस आ, सफाई कर्मचारी त्यांच्या नियंत्रणासाठी एकशे तेवीस आपले जिल्हा परिषद मार्फत संनियंत्रण अधिकारी म्हणून नेमण्यात आलेली आहे याच्यामार्फत आपण रात्री जे बारा ते तीन दरम्यान जे फिरते शौचालयाच्या सफाई करावा लागते आणि सक्षम करून ते पूर्ण माईल आपण पीठ करून क्लिअर करून घ्यावं लागते त्याच्यासाठी पण ऑलरेडी पिटचे लोकेशन आणि त्याच्या जेटिंग आणि सक्षम मिशनसाठी जे लागणारे रस्ता हे सगळे आयडेंटिफाय करून नियोजन करण्यात आलेली आहे पालखी तळावर किंवा पालखी मार्गावर असलेल्या ग्रामपंचायतीमध्ये स्वच्छता मोहीम कटर साफ करणं प्लास्टिक हे सगळे कचरा काढणं तसेच अतिक्रमण काढणं पालखी तळावर हे सगळे कार्यक्रम ऑलरेडी सुरुवात करण्यात आलेली आहे आणि येणाऱ्या काळात म्हणजे पुढच्या पाच ते दहा दिवसात आपले सर्व पालकी तलावर आणि पाणीचे फिडिंग पॉइंट तसेच टॉयलेट जिथे आपण उभे करणार त्या ठिकाणी चिकल होऊ नये म्हणून मुरुर्मीकरणचे मुरु काम सुरू करणार आहेत आणि शक्यतो पंचवीस तारीख ते सव्वीस तारीख पर्यंत सर्वच ठिकाणी हे सर्व मुरि उर्मीकरणचे काम आपण कंप्लीट करणार आहोत याच्यानंतर आरोग्य विभागामार्फत मागच्या वर्षी जवळपास दहा ते अकरा आयसीयू आणि ट्रॉमा सेंटर्स आपण उभे केलेली होते आणि ह्या वर्षी ते वाढवून एकवीस पर्यंत आपण नियोजन करण्यात आलेली आहे ते एकवीस पण असं नियोजन करण्यात आलेले आहे जिथे आपल्याला एखादा अपघात होण्याची शक्यता आहे किंवा चेंगराचेंगरी होण्याची शक्यता आहे त्या ठिकाणी त्याचं जवळच्या ठिकाणी आपण आय सी यू आणि ट्रॉमा केअर युनिटची नियोजन करण्यात आले जेणेकरून प्रत्येक आयसीयू किंवा ट्रॉमा सेंटरमध्ये किमान पाच आय बेड असला पाहिजे जी। आणि जे काही लागणारे एक्विपमेंट डॉक्टर एस्पेशली विशेषतज्ञ जसं की आर्थोपेडिशियन एनॅस्थिटिस्ट आणि फिजिकल फिजिशियन जनरल सर्जन हे सगळे डॉक्टर डॉक्टरची सुविधा पण आपण उपलब्ध करून देतोय त्याचबरोबर आपण ह्या वर्षी नाविन्यपूर्ण योजनामध्ये आपण प्रत्येक पालखी मुक्कामीच्या ठिकाणी आपल्या जिल्ह्यात जवळपास शंभर ते दीडशे प्रत्येक ठिकाणी फूट मसाजरची सुविधा वारकऱ्यांना संध्याकाळी त्यांच्या विश्रांतीसाठी हे सेवा उपलब्ध करून देणार आहोत आणि ह्याचबरोबर प्रत्येक आपले जे पालखी तळ आहे त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणे प्लास्टिकची कचरा असतात ते सगळे प्लास्टिक संकलन करणं आणि पालखी पुढे गेल्यानंतर त्या पालखी तळाच्या साफसफाई करणं याच्यासाठी वेगळे टीम्स आमच्या ग्रामपंचायत विभागामार्फत नेमण्यात आलेली आहे आणि पूर्ण पालखी मार्गावर प्रत्येक दोन किलोमीटरच्या रस्त्यामध्ये आमचे टीम घंटागाडी आणि लागणारे साहित्य सहित साफसफाईसाठी सुसज्ज राहणार आहेत आणि सर्व करताना आपण सर्व वारकऱ्यांना सुविधा देण्यासाठी हे सर्व कार्यक्रम आणि सुविधा देण्यासाठी प्रयत्न करत आहोत ह्या सर्वांमध्ये प्रत्येक जिल्हा परिषद आमच्या जिल्हा परिषदचे सर्व कर्मचारी अधिकारी आणि तसेच पूर्ण सोलापूरचे नागरिक पूर्ण सोलापूरचे नागरिक हे सगळे आमच्या ह्या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हावा आणि सहकार्य करावा तसेच एक शेवटच्या विषयी राहिलेले की पाणी जे आहे पिण्याचे पाणी पूर्ण पालखी मार्गावर छत्तीस पार अधिकारी तसेच चार चार हजार दोनशे बारा कर्मचारी पूर्ण मोठा जे आपले आषाढी वारी कार्यक्रम आणि पालखी सोहळा आहे त्याच्यामध्ये सहभागी होणार आहोत आणि याच्यामध्ये इतर जिल्ह्याकडून पण आपण काही कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना हे कार्यक्रमासाठी आपण घेत आहोत जेणेकरून हे पूर्ण जे पालखीच्या कार्यक्रम आणि आषाढी वारी यात्रा पूर्ण यात्रा आ, विना चूक आणि विना काही अपघाताने हे पूर्ण यशस्वीरित्या पार पडण्यासाठी आपण प्रयत्न करीत आहोत यावर्षी मान्य ग्रामविकास मंत्री तथा आपले जिल्ह्याचे पालकमंत्री अं मान्य नामदार जयकुमार गोरेसर यांच्या कल्पनेतून आपण वारीच्या मार्गामध्ये जे अल्टरनेटिव्ह रस्ता आपल्याला उपलब्ध करून घ्यायचा ते जवळपास सव्वीस रस्ता नॉन प्लॅन रस्ता आपल्याला प्लॅन रस्ता म्हणून करून घेतलेले आहे याच्यापैकी जे सोला रस्ता जे आपल्याला पालखीसाठी जे खूप महत्वपूर्ण आहे ते सर्व रस्त्यांची ऑलरेडी कामा सुरुवात करण्यात आलेली आहे जवळपास तीन पॉईंट ऐंशी कोटी ग्राम विकास मा विभाग मार्फत आपल्याला आप उपलब्ध करून देण्यात आलेले आहे आणि हे सर्व रस्ता झाल्यानंतर आपल्याला वाहतूक जे कोंडी आहे स्पेशली पालखीच्या वेळी जे वाहतुकीच्या अडचणी येत असतात किंवा आपल्याला आप अत्यावश्यक सेवा जसं की अॅम्ब्युलन्स फायर किंवा शासकीय वाहन किंवा शौचालयाचे सक्शन मशीन जेटिंग मिशन हे सगळे जाण्यासाठी जे रस्ता आपल्याला पाहिजे हे रस्त्यामध्ये कुठेही अडचण होणार नाही आणि वारकऱ्यांना पण अडचण होणार नाही हे पूर्ण नियोजन करण्यात आलेले आहे सध्या काम सुरू आहे पुढच्या एक आठवड्यात आपलं सर्व जे रस्त्यांचे काम आहे हे सगळे अ संणार आहेत आपल्यासोबत